शाळेची बेल वाजली, दरवाजा उघडला गेला आणि दिवाळीनंतरची सगळी फौज जी गावाला गेली होती मामाकडे, जे घराकडे होते, ते पुन्हा एकदा शाळेत दडदड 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 पळत आले आणि वर्गात बसले. बाईंनी विचारलं, काय काय मजा केली दिवाळीची? आणि एक एक जण भरपूर बोलायला लागले. बाई, आम्ही फराळ करण्यात मदत केली, आम्ही तर आकाश कंदील करायच्या वर्कशॉपला गेलो होतो. विराज उठून म्हटला, आम्ही आणि आमच्या वाड्यातल्या पोरांनी किल्ला बांधला बाई, आणि आमचा पहिला नंबर आला त्या किल्ल्यात, राजगड किल्ला गेला होता. बाई म्हणाल्या, बक्षीस मिळालं? कोणाच्या हातून बक्षीस घेतलं? बाई, ते बक्षीस देताना मला म्हटले, भावी नगरसेवक, काय त्यांचं नाव आठवत नाही, पण अख्ख्या कार्यक्रमात आपले होणारे भावी नगरसेवक यांच्याकडून ही किल्ले स्पर्धा होती असंच सगळे बोलत होते. बाईंनी त्यांना सांगितलं, भावी नगरसेवक म्हणजे कारण की आता आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ना, त्या निवडणुकीला हे उभे राहणार, मतं मागणार, प्रचार करणार, मग आपण मतदान करणार. बाई आपण म्हणजे आम्हाला तर नाही करून देत ना, ते मतदान करायला काहीतरी वय लागतं. अगदी बरोबर, मी तुम्हाला ते सांगेलच, परंतु कालच आपल्या मुख्याध्यापकांनी सांगितलंय की आपल्या वर्गाचं देखील मंत्रिमंडळ करायचं आहे. मंत्रिमंडळ करायचं आहे म्हणजे नक्की काय काय करायचं आहे बाई त्याच्यात, तेच सांगणार आहे. ते म्हणजे आपल्या वर्गाला एक वर्गमंत्री नेमायचा, वर्गाचा एकदम प्रमुख, त्याच्या हातात वर्गाची सगळ्या गोष्टी असणार आणि त्याच्यासोबत आपण नेमू शकतो स्वच्छता मंत्री. अजून काय काय असू शकतं सांगा बरं. जे जे वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये पण लिहा बरं का. बाई हजेरी मंत्री कोण कोण आले? बरोबर, गॅदरिंगच्या वेळेस आपल्याला लागतो सांस्कृतिक मंत्री, नाटक, गायन, वादन हे करण्यासाठी. अगदी बरोबर. अजून त्याच्या पुढे अभ्यास मंत्री हवा ना बाई, आता सगळे नुसती मज्जाच मज्जा करतील, अभ्यास कोण करायचाच नाही. अभ्यास तर करायला मी पण सांगते, तरी आपण अभ्यास मंत्री नेमूच. असे आपण आठ दहा मंत्री आणि त्याचा वर्गमंत्री. मला असं वाटतं की आपण स्वराला वर्गमंत्री करूया. बाई असं का? तिथं जर मतदान होत असेल मंत्रिमंडळ निवडताना तर आपल्या वर्गात पण मतदान झालं पाहिजे, म्हणजे निवडणूक झाली पाहिजे असं म्हणायचं आहे का तुला? होय. का हो बाई, काही झालं तर असं गडबड होईल का? काहीच होणार नाही. पण तुम्हाला निवडणूक माहिती आहे का?
बाई, निवडणूक म्हणजे काय? पोरं गोळा करायची, रिक्षाला भोंगे लावायचे, चौका चौकात फ्लेक्स लावायचे, रद्दी होईपर्यंत घरात कागद पाठवत राहायचे आणि मग त्या दिवशी भाऊ ताई यांचं जाऊन बटन दाबायचं. म्हणजेच लोकशाही, म्हणजेच निवडणूक ना. अरे रे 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 रे, एवढ्यापुरती मर्यादित आपली निवडणूक नाही. लोकशाहीने दिलेली ती आपल्याला अमूल्य देणगी आहे. आपल्या समस्या, आपले प्रश्न, आपला विकास करण्यासाठी आपल्यातूनच एक प्रतिनिधी निवडायचा आणि त्याच्यावरती ती जबाबदारी द्यायची की तू सगळ्यांच्या विकासासाठी काम कर. आणि ती निवडून देण्याची प्रक्रिया म्हणजे निवडणूक आहे. आणि ती कशामुळे मिळाली आहे? भारतीय संविधानामुळे. होय, दिवाळीनंतर आपला पहिला कार्यक्रम जो आज आपण साजरा करतोय तो संविधान दिन. म्हणूनच तर मंत्रिमंडळ नेमायची चर्चा सुरू आहे शाळेत. तुम्ही खूप छान मुद्दा सांगितला की निवडणूक. तर या संविधान दिनी मी असं जाहीर करते की आपल्या शाळेत, आपल्या वर्गात देखील निवडणूक होईल आणि ती निवडणुकीच्या माध्यमातून वर्गमंत्री, स्वच्छता मंत्री, हजेरी मंत्री, अभ्यास मंत्री, सांस्कृतिक मंत्री असे नेमूया. पण तुम्ही सगळेजण वर्गातले मतदान करणार ना? हो हो, का नाही? पण आमच्या बोटाला पण शाई लावणार ना तुम्ही? मग ती शाई आमच्या बोटावरनं गेली नाही पाहिजे, ती घरी आम्ही दाखवणार. अशी छान जी लोकशाही आहे त्या लोकशाहीचं छोटं रूप बाई अनेक वर्गातल्या आपल्या विद्यार्थ्यांना सांगत होत्या. दिवाळीनंतर हे सगळे जमलेली विद्यार्थी आणि मुलं किती छान चर्चा करत होते गायकवाड बाईंशी की बाई प्रतिनिधी नेमू, प्रचार करू, त्याला अधिकार देऊ, त्याच्याकडून वर्गाचे कामं करून घेऊ. ही अशी जी वर्गातली छोटी लोकशाहीची चर्चा आहे ही विस्तारित रूपात, मोठ्या स्वरूपात आपल्या देशात आहे. आता तुम्ही सगळेजण शाळेत येताना, शाळेतून जाताना चौका चौकात बॅनर बघताय, फ्लेक्स पाहताय, कार्यक्रम होतात ते, आणि ह्या सगळ्या कार्यक्रमातून मी किती चांगला आहे, मी किती योग्य आहे हे सांगायचा प्रयत्न केला जातोय. शिक्षण विवेकच्या मागील अंकात देखील तुम्ही भारतीय संविधानाला अनुसरून अशी आहे लोकशाहीपासून ते सामाजिक न्याय असे वेगवेगळे विषय बघितले. या सगळ्या विषयांचा परिपाक म्हणजे आपले भारतीय संविधान. हा आजचा दिवस तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा. बालकांचे अधिकार, मुलांचे हक्क, त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या सुविधा या दिल्याच पाहिजे. मग ते शिक्षण असेल, निवारा असेल, त्यांच्या खाण्यासाठीची चांगली सोय असेल, या सगळ्या तरतुदी, या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, यासाठी कारणीभूत आहे आपले संविधान. ते जर नाही केलं तर तुम्ही तुमचे पालक प्रश्न विचारू शकता, असं गायकवाडबाई वर्गात त्यांना सांगत आहेत. अशी ही शाळा जी मी तुम्हाला सांगतोय, त्या शाळेतले विद्यार्थी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. तुम्ही पण तुमच्या शाळेत वर्गमंत्री, वेगवेगळे मंत्री नेमताना बाईंना विनंती करा की अशा छान पद्धतीने लोकशाही सुदृढ होण्यासाठी, लोकशाही आम्हाला समजण्यासाठी अशी छानशी हसत खेळत होणारी निवडणूक आपण घेऊ शकू का? आता तुम्ही मगाशी विराज मला म्हटला की निवडणूक घ्यायची, तुम्ही निवडणुकीचे काहीतरी गोष्टी सांगितल्या ज्या तुम्हाला दिसतात, परंतु निवडणूक आणि लोकशाही तेवढ्यापुरती मर्यादित नाही, बरोबर? चला, लोकशाही म्हणजे काय हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा. तोपर्यंत मी तुम्हाला लोकशाही, त्याच्यातली तत्व, त्याच्यातली कार्यप्रणाली अशा काही छोट्या छोट्या गोष्टी सांगेल जे भारतीय संविधानानेच आपल्याला सांगितलेलं आहे. तर लोकशाहीचा अर्थ काय तुम्ही तोपर्यंत कमेंटमध्ये एका शब्दात, एका वाक्यात लिहा. तुम्ही कमेंट करेपर्यंत मी तुम्हाला एक उदाहरण देतो लोकशाही किंवा लोकप्रतिनिधी समजून घेण्याचं. गायकवाडबाई बोलू लागल्या, मी घरातून निघाले, शाळेत येईपर्यंत मी काय काय बघितलं तर आमच्या चौकात सिग्नल जे होते, ट्रॅफिक सिग्नल बंद होते. मग त्याच्यातनं कशीबशी गाडी काढली, शाळेत येईपर्यंत तीन चार खड्ड्यात गाडी आपटली. मला असं वाटलं की कुणाला सांगावं, तर काय वाटतं रे मुलांनो, कुणाला सांगितलं पाहिजे? बाई कुणाला सांगायचं म्हणजे आमच्या आईवडील तर म्हणतात, लाव रे त्या भाऊला फोन, भाऊला सांग आपल्या चौकात खड्डे आहेत. म्हणजे हे भाऊ म्हणजे कोण? होय, हे भाऊ दादा म्हणजेच नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांना आपण निवडून दिले. आपण अर्ज घेऊन जायचा, त्यांना सांगायचं, ते प्रशासनाची मदत घेतात. मग सिग्नलचं काम, खड्ड्याचं काम हे प्रशासनाकडनं आपले लोकप्रतिनिधी करवून घेतात. म्हणजेच काय, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्यातूनच निवडलेले हे प्रतिनिधी सरकारमधले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाशी योग्य समन्वय साधून आपला प्रश्न सोडवते. लोकांकडून लोकांसाठी असलेली ही लोकशाहीची अशी ही संकल्पना. तर तुम्ही कमेंटमध्ये लिहिलंच असेल आणि मी तुम्हाला उदाहरण आत्ता सांगितलंच, परंतु गोष्ट एवढी साधी सोपी नक्की आहे की लोकशाही म्हणजे आपला सहभाग, परंतु त्याच्यातली काही तत्त्व आहेत, काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत, ते मी तुम्हाला सांगतो आणि मग आपण गोष्टीचा समारोप करूया. गायकवाडबाईंनी सांगायला सुरुवात केली, तेवढ्यात स्वराने प्रश्न विचारला, बाई मला सांगा, लोकशाही म्हणजे फक्त निवडणुका का?
नाही नाही नाही, फक्त निवडणुका म्हणजे लोकशाही नाही बाळा, तो एक भाग झाला. लोकशाहीमध्ये असते लोकसत्ता, लोकांच्या हातातली सत्ता. नागरिक मतदान करतात, आपल्या प्रतिनिधीला अधिकार देतात, परंतु त्यांना पाठवण्याचा न पाठवण्याचा अधिकार जनतेच्या हाती आहे, म्हणून ही लोकसत्ता. दुसरं, कायद्याचं राज्य. सामान्य नागरिकापासून लोकप्रतिनिधीपर्यंत कायद्यासमोर सर्व समान, ही त्याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आता तुम्ही मला काही काही मत सांगताय, मी सुरुवातीला म्हटलं ते की आपण स्वराला करून टाकू वर्गमंत्री. विराज मला म्हणाला असं नाही चालणार, मतदान घ्या. तर विराजने जे आपलं मत व्यक्त केलं अतिशय शिस्तीने, त्याला म्हणतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य. ते आपल्याला लोकशाही देते. सहिष्णुता, दुसऱ्यांचे विचार, श्रद्धा, धर्म यांचा आदर करण्यास आपल्याला लोकशाही शिकवते. न्याय आणि स्वातंत्र्य प्रत्येकाला मिळावे, कोणालाही कोणाकडे गुलाम राहता येऊ नये, राहू नये, या ही लोकशाहीची अपेक्षा आहे. न्याय आणि स्वातंत्र्य प्रत्येकाला मिळावा ही लोकशाहीची अपेक्षा आहे. तर मित्र हो, अशी ही लोकशाही. या लोकशाहीतला आजचा महत्त्वाचा दिवस म्हणजे संविधान दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्याला दिलेली ही अमूल्य भेट आणि भारतीय नागरिकांनी गेल्या पंच्याहत्तर वर्षात या भारतीय संविधानाने आपला देश इतका प्रगतिशील केला आहे, इतक्या गोष्टी सुधारणा केल्या की ज्याच्यामुळे आपला देश आज ना उद्या जगातील महासत्ता बनेल. तुम्ही देखील त्या महासत्तेचे भाग असणार आहे. तुम्हाला देखील निवडणुकांना सामोरे आज ना उद्या जावे लागेल. कदाचित तुमच्यापैकी कोणी I S, I P S, वेगवेगळे तहसीलदार, जिल्हाधिकारी होऊन प्रशासनात असेल. याच वर्गातील काही मुलं लोकप्रतिनिधी होऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सामोरे जातील. तुम्ही देखील या लोकशाहीचा भाग होणार आहे, होऊ शकता. ही संविधानाची जादू आहे, ती अनुभवा आणि लोकशाहीला स्वीकारूया, लोकशाही बळकट करूया असा संविधान दिनी संकल्प करूया आणि थांबूया. संविधान दिन आणि लोकशाही चांगली वृद्धिंगत व्हावी म्हणून काय उपाय असावे किंवा तुम्हाला काय प्रश्न जाणवतात ते तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की शिक्षण विवेकला कळवा. धन्यवाद.